नगर शहरातील भवानीनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय.
नगर शहर विकास कामासाठी सरकारकडे पाठपुरावा केला असल्यामुळे इतिहासात पहिल्यांदाच इतका मोठा निधी मिळालाय. त्यामुळे नगर शहरात नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची विकास कामं सुरू आहे. गणेश भोसले हे उपमहापौर असताना त्यांनी विकास आराखडा तयार करण्याचं काम केलं होतं. हिंदू धर्माच्या संरक्षणासोबतच रोजगार विकास कामांची गरज आहे, त्यानुसार आम्ही काम करीत आहोत. भवानीनगरच्या नावाला साजेसं असं काम आम्ही उभं केलंय. या भागातील नागरिक एकत्र येऊन वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. आता महापालिकेची निवडणूक येणार आहे, यात अनेक लोक विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करतील, मात्र आम्ही या आधीच या ठिकाणी विकास करून दाखवलाय. हे लोक फक्त निवडणुकीपुरतेच विकास करतात, त्यानंतर पाच वर्ष गायब होतात. मात्र आम्ही सुरू केलेली विकास कामांची साखळी अशीच पुढे घेऊन जाणार आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. नगर शहरातील भवानीनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा तसेच ओपन स्पेस सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. दरम्यान भवानीनगर येथील नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, संतोष सूर्यवंशी, अजित कर्नावट, विठ्ठल गुंजाळ, ज्ञानेश्वर रासकर, सागर गुंजाळ, आशा निंबाळकर, संतोष ढाकणे, अलका मुंदडा, विजयकुमार भंडारी, निलेश हिंगे, जॉय लोखंडे, सनी करपे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर भवानीनगर येथील नागरिकांना विकास कामासाठी पाठपुरावा करावा लागत नाही, न मागताच विकासाची कामे मार्गी लागतायत. त्यामुळे आपण सर्वजण भाग्यवान आहोत. नियोजनबद्ध कामे मार्गी लागल्यामुळे पुढील तीस वर्ष कामं करण्याची गरज नाहीये. आम्हाला मुंबई पुण्यासारख्या शहरात राहिल्यासारखं वाटतंय. प्रशस्त रस्ते, लाईट, पाणी, स्वच्छता आदी प्रश्न मार्गी लागले असल्याचं अजित कर्नावट यांनी सांगितलं. अहिल्यानगर शहरात यापूर्वी कधीही इतकी विकास कामे झाली नाही. विकास कामं करत असताना आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांना विश्वासात घेत मूलभूत प्रश्नांपासून मोठमोठी कामे मार्गी लावली. नगरसाठी व्हिजन असलेला नेता आम्ही यापूर्वी कधीही पाहिलेला नाही. भवानीनगर परिसराचा विकास कामातून कायापालट झाल्याचं मत संतोष सूर्यवंशी यांनी व्यक्त केलंय. तर भवानीनगर परिसराचा विकास कामातून कायापालट झाला. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून रस्ता काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागलंय. तसेच या परिसरातील ओपन स्पेसच्या सुशोभीकरणाच्या कामासाठीही मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. भवानीनगर परिसरातील नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा भव्य नागरी सत्कार यावेळी संपन्न झाला. तर यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आमदार संग्राम जगताप.
यांनी विकास कामातून नागरिकांचा विश्वास संपादित केल्यामुळे नागरिकांनी त्यांना तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं विधानसभेत पाठवलं असल्याचं मत माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी व्यक्त केलंय.
आता सगळेजण बोललेले आहेत, सनीबाबा बोललेत, अजित शेठ बोललेत, भागानगर साहेब माईक सोडतच नव्हते पण त्यांच्याकडून घेतला नाही, रासकर मामा बोलले, गुंजाळ साहेब बोलले. पण निश्चितच ज्यावेळेला सनीबाबा आपल्याकडे काम सुरू होणार होतं त्याच वेळेला आमची चर्चा आली की भूमिपूजन करायचं. मग त्यांना म्हटलं काम सुरू करा, आपण कॉन्क्रीटच्या वेळेस करू. ते राहून गेल्यानंतर निवडणुकीच्या सगळ्या गडबडीमध्ये. तर बऱ्याच वेळेला असं असतं, निवडणुका म्हटलं का सगळी कामं डोळ्यासमोर त्या दृष्टिकोनातून सुरू असतात. पण या आपल्या संपूर्ण शहरामध्ये देखील आम्ही दोन हजार चोवीसला जानेवारी महिन्यामध्ये आमचा फायनल प्रस्ताव तयार झाला संपूर्ण शहराचा. आम्ही सगळेजण मुंबईला गेलो, अजितदादांकडनं सगळे ते कामांचे प्रस्ताव दाखवला की आता हे सगळं तयार झालेलं आहे, याची शासनाची मान्यता देखील मिळाली आहे. हे करता करता जवळपास मार्चच्या अधिवेशनामध्ये त्याला आपल्याला मान्यता मिळाली दीडशे कोटी रुपयाचा, म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एकाच वेळेला दीडशे कोटी रुपये हे आजपर्यंत कधी मिळालेच नाही. म्हणजे आपल्या जसं काही जुन्या लोकांना नावं घेतलं, मी ते फडतूस नावं घेत नाही की कोण होता काय होता त्याचं काय नाव घेणार नाही मी. पण जे दीडशे कोटी रुपये तुम्ही इतिहासाचे पानं जर चाळले तर तुम्हाला सांगतो आजपर्यंत एवढा मोठा निधी आजपर्यंत आपल्याला कधी मिळालेला नव्हता. हे सगळं जे घडतं याच्या मागे जरी आम्ही काम करणार असलो पण तुमच्यासारख्यांचे मतरूपी आशीर्वाद जे बटन दाबून तुम्ही देता हे त्याची सगळी जादू असते. आणि म्हणून पूर्वीच्या गरजा काही सांगितलं, पूर्वी जे लोक होते ते गरजा वेगळ्या होत्या, पण आता अलीकडच्या काळामधल्या या भगव्याची जशी गरज आहे, विकासाची जशी गरज आहे, रोजगाराची जशी गरज आहे, या सगळ्या विषयांवरती आपल्याला काम करण्याची आवश्यकता ही निर्माण झाली आहे. पूर्वी फक्त एकच गरज होती, पण आता एका गरजेबरोबर बाकीच्या गरजा देखील आपल्याला भागवण्याची आवश्यकता ही अलीकडच्या काळामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या कामावरती हे बारकाईने लक्ष देण्याचं काम आम्ही गेल्या काही वर्षांमध्ये आम्ही प्रामाणिकपणाने करत गेलो, म्हणून आज या सगळ्या कामाला आपल्याला गती मिळत असताना पाहायला मिळते. जसं अजित शेटने सांगितलं काय रस्ते खालीवर, आता काही काही आहेत खालीवर, पण जेवढे अजित शेठ आपल्याला सरळ करता येतील तेवढे आपण सरळ केले. आता काय असतात निवडणूक झाल्या परत वाकडे रस्ते होतात तयार, कारण निवडणुका सुरू झाल्या की येतातच परत कुठून तरी ती हिरवी वळवळी ती चळवळी ती, आता तिकडून आम्ही जसं आपण केडगावमधल्या ते काय कव्वाल्या आलते इकडं नगरमध्ये सुरू असतं हे सगळं निवडणुकीच्यामध्ये. पण तरी सुद्धा आपण हा केलं सरळ. आता मग काय नाही ते पॅचअप नाही करायचं आपल्याला, ते करायचं नाही ते आपल्याला.
हे आपला आता पॉलिटेक्निक कॉलेजचा रस्ता देखील आपला जो प्रमुख भवानीनगरला येतो, म्हणजे तो आपला एक प्रमुख ओळख आहे सगळ्यांची भवानीनगर, तोही फार खाली बरोबर, म्हणजे असं परत चढायचं आणि परत खाली उतरायचं. आता त्याची लेवल केली आपण, म्हणजे ते सगळं आपण नियोजन करून ते आपण केलं. शेळके साहेब तुम्ही इंजिनियर आहेत, एक चांगल्या प्रकारे आपण तिथं सगळ्या ते कंपनीचे लोक बोलवले, एजन्सी बोलवल्या, त्यांना सांगितलं की यात काय करता येईल, नसलं होतं म्हटलं असंच राहू द्या, पण सरळ जर करता आलं तर पहा. आणि त्यांनी सांगितलं आपण हे सरळ करू शकतो. आणि आता तो रस्ता झाला एकदा प्रमुख येणारा की आता आपलं जे थोडं चौकामध्ये जर खराब वाटतंय ते सुद्धा आता सगळं रास्कर मामा सगळं क्लिअर होणार आहे. आणि हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर त्या दिवशीच आम्ही भोसले साहेब, मी, चोपडाजी, भागानगरे साहेब, सलीबाबा आम्ही सगळे त्या दिवशी बसलो होतो आणि त्यांना सांगितलं, त्या कंपनीच्या लोकांना सांगितलं, ज्या दिवशी हा रस्ता पूर्ण होईल पॉलिटेक्निकचा, लगेच इंद्रप्रस्थपासून सरळ रस्त्याचं काम चालू करा खाली, कारण इंद्रप्रस्थपासून तर अगदी आपला वाकोडी फाट्यापर्यंत रस्ता आहे ना, हा सुद्धा रस्ता कॉन्क्रीट करणं होणार आहे. म्हणजे हे सगळं नियोजन हे संपूर्ण शहराचं हे मागच्या काही दोन चार वर्षामध्ये आम्ही कोविड झाल्यानंतर हे आम्ही सातत्याने करत राहिलो. आणि याची ही जबाबदारी, सगळा आराखडा तयार करण्याची ही आपल्याला भोसले साहेब उपमहापौर होते, त्यांनी ती सगळी जबाबदारी सातत्याने ती घेतली, बारकाईने त्याच्यावर प्लॅनिंग केलं आणि कुठंतरी आम्ही शासन दरबारी तो निधी आणण्याकरता आम्ही प्रयत्नशील राहिलो. आणि म्हणून हा निधी आज आपल्याला शहरामध्ये हा इथपर्यंत आलेला पाहायला मिळाला. आणि म्हणून आज आपल्याकडं भवानीनगर हे जसं देवीचं नाव आहे भवानीनगर, तसं आज आपल्याला देवीच्या नावाला साजन असा हा परिसर आज आपल्याला निर्माण झालेला पाहायला मिळतो. आणि त्याच्यामुळं कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये देखील याचं एक चांगलं महत्त्व, एक चांगलं वैभव हे सातत्याने राहिलं पाहिजे. त्याच्यामुळं एक उद्यानाची निर्मिती ही देखील आपण केलेली आहे की जेणेकरून आपल्याला जसं एक कौटुंबिक वातावरण या संपूर्ण भागामध्ये आहे, येईल सकाळच्या वेळेला पाय पाय फिरता येईल असं नियोजन आपण केलं. तसं इकडेही वरती फिरायला काही अडचण नाही इथं, कारण की इथं गाड्यांची रहदारी काही कोणाची नाही आहे, त्यामुळे सुरक्षितच आहे. पण तरी देखील उन्हाळ्यामध्ये आपल्याला थोडी हिरवळ असली तर त्याचा थोडा जरा आनंद वाटतो आणि त्याचं एक थोडं फिरण्यामध्ये देखील आपल्याला तिथं त्याचा उपयोग पडतो, ज्येष्ठ नागरिकांना तिथं वेळ घालू शकतात. त्यामुळे आपल्या सगळ्यांना एक चांगली सुविधा या भवानीनगरच्या परिसरामध्ये निर्माण झाली पाहिजे हे आपण सातत्याने करण्याचा प्रयत्न केला. म्हणून तसा देखील आज कामाचा भूमिपूजन सोहळा सनीबाबा आज आपल्याकडं या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये होतो. मग सनीबाबांनी सांगितलं भोसले साहेब की त्यांची इच्छा होती, ही वस्तुस्थिती आहे, कारण त्यांचा सातत्याने प्रयत्न असायचा की आपल्याला हे करायचं, आपल्याला ते करायचं, हे सारखं त्यांचे म्हणजे सातत्याने आमच्यावर बारीक लक्ष असायचं की काय करायचं, कशा प्रकारे करायचं. आणि त्यावेळेला देखील ज्यावेळेला दोन हजार आठ साली महानगरपालिकेचा म्हणजे अगदी दोन हजार आठमध्ये डिसेंबरमध्ये निवडणुका झाल्या, पण जानेवारी महिन्यापासून आम्ही कामाचं नियोजन सुरू केलं होतं आणि त्याच्यानंतर अगदी सकाळपासून तर रात्री उशिरापर्यंत आम्ही सगळे बरोबर असायचो आणि काय काम करायचं याच्यावरती आम्ही सातत्याने काम करत राहिलो. आणि म्हणून विकासाची दिशा या सगळ्या कामाच्या जोडीला संपर्काबरोबर विकासाची देखील जोड देण्याचं काम त्यावेळेस सनीबाबांनी या ठिकाणी आम्हाला घालून दिलं आणि त्याच्या माध्यमातून हे आपण सातत्य आज देखील ठेवलं. म्हणून बाबा आज आपल्याला त्यावेळेला डांबरी रस्ते होते, पण आपण आता त्याचं नियोजन करा. आम्ही पाहिलं की डांबरी आत्ता केले की परत दोन वर्षांनी करावं लागायचे, सारखे खराब व्हायचे. म्हणजे आता निवडणुकीला आम्ही तुम्हाला सांगितलं रस्ता आपण करून देऊ, निवडणूक निवडणूक झाल्यावर निवडणूक झाल्यावर रस्ता व्हायचा, पण ती पुढची निवडणूक तर गुंजाळ साहेब राहतच नव्हता रस्ता. कितीही चांगला करा, किती क्वालिटी, कारण पाऊस, डांबर आणि पाण्याचं कधी जमत नाही पावसाळ्यामध्ये, त्यामुळे रस्ते जास्त खराब होतात. त्यामुळे आपण नियोजन केलं की आपल्याला कुठेतरी या शहरामध्ये, जसं मुंबईमध्ये आपण पाहतो की मागच्या कोविडच्या अगोदर आपण टी व्हीवरती दरवर्षी पाहायचो की पावसाळा सुरू झाला की टी व्हीवरती मोठ्या चॅनल्सवरती फक्त मुंबई दाखवायची, फक्त मुंबईतले खड्डे दाखवायचे. पण जसं कोविडची संधी त्यांना मिळाली आणि सरकारने त्याच्यावरती बारीक लक्ष दिलं, अजितदादांनी तिथे निधी उपलब्ध करून दिला आणि संपूर्ण रस्ते भोसले साहेब जसं एक्सप्रेसवे संपतो की सगळा तुम्हाला सांगतो मोठे मोठे रस्ते सगळे कॉन्क्रीटकरण झाले. म्हणून आज मुंबईचा आपल्याला फार तुरळक भागांमध्ये तशी समस्या पाहायला मिळते, पण महत्त्वाचं प्रमुख रस्ते जे होते त्याच्यावर सगळे रस्त्यांवरचं हे कॉन्क्रीटकरण झालेलं पाहायला मिळालं. त्यामुळे आज आपलं शहर जर पाहिलं तर आज तुम्हाला आता कर्नावट परिवार असेल, <coughs> जुने तुम्ही आता लोक इथे सगळे आमचे <coughs> बरेच या भागावर जुने लोक आहेत, <coughs> म्हणजे ऐंशी सालापासून तुम्ही या परिसरामध्ये बरेच लोक राहायला आली. <coughs> या बुडगाव रोडच्या उपनगराची भोसले साहेब व्याप्ती फार थोडी होती, पण ह्या बारा तेरा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जर पाहिलं तर ह्या भागामध्ये म्हणजे इथून भवानीनगर चौकातून गाडी जात नव्हती, पण आज तुम्हाला सांगतो हा रस्ता आता जरी आपण थांबलो तरी मोकळा नसतो, म्हणजे इथं सारखी वर्दळ असती. म्हणजे एवढा परिसर सातत्याने वाढत गेला आणि परिसर कुठला वाढत असतो, ज्या भागामध्ये काम होत असतो त्यामुळे तो परिसर वाढत असतो. आणि म्हणून आता हे सगळं काम जे आहे हे आता पुढच्या काळामध्ये पुढे घेऊन जाण्याकरता आज जो विकासाचा जो पूर्वी एक सुरुवात झाली ती त्याला आता मागच्या दोन तीन वर्षामध्ये आपण गती दिली. आता ती गती जी साखळी निर्माण झालेली आहे विकासाची, तर ती आपल्याला उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये टिकून ठेवावं लागणार. ती जर तुम्हाला सांगतो साखळी जर ब्रेक झाली तर ही विकासाची चैन ही अडकत अडकत चालते. आपण नाही का लहानपणी ते पोरगं सायकल खेळतं, ती चैन पडती, मग ती परत थांबवावं लागती, मग ती चैन बसवावं लागती. ही साखळी तुटली का तुम्हाला सांगतो सायकल सारखी उतर चढ उतर चढ करावं लागतं. त्याच्यामुळं महानगरपालिकेची निवडणूक आणि काही वळवळ करणारे लोक हे परत येतात, पण ते निवडणूक झाल्यास सापडत नाही. त्याला निवडणूक लागली त्याला विकास आठवतो. पण आता तुम्हाला सांगतो ते सुद्धा बोलायला जागा ठेवलेली नाही, आता सगळं मंजूर आहे.
काहीच करायचं नाही आता, फक्त त्याच्यावर आपण बारकाईने लक्ष ठेवायचं, त्याला विचारायचं भाऊ
सनी बाबाकडे त्याच्याबरोबर बी प्लॅन आहे.
आहे का. त्यामुळं ते लोक जे आले ना त्याला विचारायचं कोविडमध्ये तू कुठं होता, पाच वर्ष तू कुठं होता, हे आपण त्याला विचारलं पाहिजे. हे लोक निवडणुकीला आले तुम्हाला सांगतो, हे बोगस लोक असतात. हे काय असतं, यांना फक्त स्वतःचं काहीतरी भागवायचं असतं, विकास विकास त्यांना काय करायचं नसतं, फक्त स्वतःचं कुठंतरी प्र-, प्रपंच उदरनिर्वाह चालवायचा असतो. आणि म्हणून पोट पाणी असतं, तोड पाणी असतं, सगळं असतं ते, त्याच्यामुळे त्याला फक्त तेवढंच काम असतं. पण निवडणूक आली की त्याला ते आठवतं, विकास आठवतो. आणि त्यामुळे हा विकास शब्द तुम्हाला सांगतो अशा लोकांच्या तो मुखामध्ये तो शोभत नाही. आणि म्हणून हे न शोभणाऱ्या गोष्टी ह्या न झेपणाऱ्या माणसाला हे कधी द्यायच्या नसतात. त्याच्यामुळे हे सगळं काम जे विकासाची आपली जी चेन तयार झालेली आहे आता ती आपल्याला ही सातत्याने ठेवावं लागणार आहे, ते जेणेकरून ही पुढची दिशा हे भविष्यातलं आत्ताच नाही तर भविष्यातले वीस वर्ष पंचवीस वर्ष शहर कसं असलं पाहिजे याचं बारकाईने प्लॅनिंग करण्याचं काम हे तुमच्या सर्वांनी आम्हाला संधी दिली, त्या संधीच्या माध्यमातून आम्ही सातत्याने करत आलो. म्हणून आज एक फार मोठं म्हणजे तसं पाहायला गेलं तर अगदी म्हणजे अल्प वयामध्ये एवढ्या मोठ्या सगळ्या संधी आज आपल्या सर्व अहिल्यानगरवासियांनी आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर दिल्या. कारण की एवढे लोक सहजासहजी आता जसं आपण पाहतो की एखादा कुटुंबामध्ये जरी मुलगा असला तरी कुटुंबातले करती लोक फार त्याचा अनुभव पाहिल्याशिवाय त्याच्या हातामध्ये काही व्यवसाय देत नाही, काही त्याच्या जबाबदारी त्याच्यावरती देत नाही. पण आज तुमच्यासारख्या लोकांनी म्हणजे अगदी अल्पशा वयामध्ये सगळ्या लोकांनी म्हणजे एकदा नाही तर महापौर पदाची संधी तुम्हाला सांगतो एकदा नाही तर दोनदा दिली. आणि आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये म्हणजे महाराष्ट्राचं सर्वोच्च असणारं हे सभागृह, त्या सभागृहामध्ये देखील जाण्याची संधी आज आपल्या अहिल्यानगरवासियांनी तिसऱ्यांदा माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या पाठीमागं ती उभा केली. आणि विशेष करून आपल्या परिसरात जर सांगायचं म्हटलं तर आपल्या परिसरामध्ये शेळके साहेबांनी प्रचाराला सुद्धा आलो नाही, इकडं आम्ही कुठं आलो सुद्धा नाही. फक्त एकदा महात्मा फुले चौकातून सरळ थोडा सारसनगरच्या भागात गेलो, त्याच्यानंतर आपल्या इकडं <clears throat> म्हणजे हायवेपासून इकडं आलोच नाही आम्ही, वेळच मिळाला नाही. नंतर काय असतं, इतर वेळेला पाच वर्ष आम्ही फिरतो, पाचही वर्ष आम्ही फिरत राहतो, पण शेवटी निवडणुकीच्या काळात लोकांना अपेक्षा असते, प्रचारात आले नाही, प्रचारात आले नाही. पण तुम्हाला सांगतो तुम्ही कुणीही आम्हाला तसं कधी म्हणलं नाही. आणि आज तुम्ही असा छानसा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, सातचा कार्यक्रम पावणे अकरा वाजले थांबले, याच्याबद्दल तुमच्या अंतःकरणापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, राजकीय आहे, सामाजिक आहे, कामावरती आहे, आपल्या भवानीनगरवरती आहे, आपल्या अनेक जुन्या आठवणी आहेत. अजित शेठ आपण सगळे थांबायचो, बसायचो, बोलायचो, तुम्ही आम्हाला, आम्ही तुमच्याकडून ट्री गार्ड घेऊन जायचो. अजित शेठ माझे ट्री गार्ड जेवढे लागतील ते माझ्यातर्फे मी देतो. अनेक आम्ही म्हणजे सातत्याने उपक्रम चालू होते, शनिवार आम्हीच यायचो. अजित शेठ माझे काय घेऊन जायचे तेवढे घेऊन जा. बागनगर साहेब आमच्याकडे लक्ष राहायचं, कोणाकडे जाते कोणाकडे फिरते. बागनगर साहेब आम्ही गेलो परत बागनगर साहेब त्यांना भेटायचे. पण हे सगळं काम हे आम्ही नाही नाही काही नाही म्हणत. हा फार त्रास दिला त्यांनी आम्हाला, सांगू द्या लोकांना.
त्यांच्यापाशी आणून सोडला ना आम्ही.
त्याला विनोदाचा भाग जाऊ द्या, पण हे सगळं फार जुन्या आठवणी, कारण दिवस दिवसभर आम्ही या ठिकाणी सगळे मंडळी असायचो. आता हे सगळे आता फार
हो, एकटेच नाही, एक दोन तीन सगळे तिकडून
सगळे हे तिकडून आलेले, सगळे हे सगळे तिकडचे.
मागं
आता चोपडा साहेब तिकडच होते, भोसले साहेब तिकडच होते, हे तिकडच होते, ते आता निंबाळकर ताई तिकडून आले, शिवसेनेच्या महिला आघाडीचे प्रमुख होते.
मागचे.
म्हणजे सगळे. <clears throat> चला, एक चांगली एक टीम, जसं मी सांगितलं गुंजाळ साहेब, ही साखळी असते, ही विकासाची साखळी आहे आणि ही आता कुठेतरी एक चांगल्या रीतीनं जोडली गेलेली आहे की जेणेकरून आणखी केंद्र सरकारचा पैसा असेल, राज्य सरकारचा पैसा असेल, हा आपल्या शहरापर्यंत येऊन पोहोचला आहे आणि त्याचं एक्झिक्युशन होत असताना आपल्याला सगळ्याला डोळ्याने पाहायला मिळतं. थोडं ह्याच्यावर बारीक लक्ष ठेवण्याचं काम ही सगळी टीम करत असते. आम्ही काय सातत्याने तेवढं लक्ष ठेवू शकत नाही. कुठलं काम खराब होत असेल, काय असेल, हे सगळे लोक लक्ष ठेवतात, काय करायचं, कसं नियोजन करायचं. आज आपण पाहतो की जे प्रमुख रस्ते होते, आज रिंग रोड सुद्धा तुम्हाला सांगतो कसा रिंग रोड तयार झाला. तुम्ही कुठे गेले की नाही मला माहित नाही किती लोक गेले त्याच्यावरनं. तिकडून आता टोल लागू आहे, इकडून जा फक्त, तुम्ही टोल जा, पण तुम्ही जा म्हणले ते दोनशे रुपये, दोनशे रुपये इकडून जा, किती आहे, एकशे सत्तर रुपये घेतात. हां, त्यामुळे आता आपल्याला इकडून चालू, इकडून जा तुम्ही फक्त, ते करू आपण त्याचं, करू आपण लोकल लेवल काहीतरी करू आपण त्याचं. <clears throat> पण हे, हे सगळं नियोजन हे कुठंतरी शहरामध्ये होणं गरजेचं होतं. म्हणजे पंधरा वर्ष उड्डाण पूल झाला नव्हता, तो मागच्या पाच वर्षामध्ये झाला. हे असे अनेक कामं झालेली आहेत. आता आपल्याला पुढच्या काळामध्ये हे नगरपुरा रेल्वेचा विषय असेल, हा केंद्र सरकारच्या अतिरिक्त येतो. भविष्यामध्ये आपल्याला जसं जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये विमानतळ झालं, तसं उद्या आपल्याला जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये विमानतळ करण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या मागण्या सुरू करावं लागतील, जेणेकरून आपल्या उद्या पाच वर्षांनी दहा वर्षांनी ते मंजूर होतील, त्याच्यावरती काम चालू होईल. पण मागण्या सातत्याने ठेवाव्या लागतात. जसं आज तुम्हाला इथे आमच्यासारखे कार्यकर्ते निवडून दिले तर तुम्हाला कुठलीही मागणी कधी कुठेही करावं लागली नाही, ही तर वस्तुस्थिती आहे की नाही. पण <clears throat> तुम्ही जरी आम्हाला सांगितलं नाही की विमानतळ करायचं, काय करायचं, पण आम्हाला ही मागणी सरकार दरबारी करावं लागते की जेणेकरून भविष्यातलं वीस पंचवीस वर्षाचं शहराचं प्लॅनिंग आणि शहराबरोबरीने जिल्ह्याचं प्लॅनिंग हे त्या दृष्टिकोनातून मागण्या करण्याचं काम हे आपण शासन दरबारी करत असतो. आणि म्हणून याच्याकरता सातत्य हे ठेवून आपण काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे आजचा कार्यक्रम आपला भवानीनगर परिवाराचा आहे. चांगल्या रीतीनं सं-, संपूर्ण परिसर एक सुशोभित झाला आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.